हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं नितीनची ni2 daily vlogमध्ये. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्ही पण एकदम मजेत आहोत. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा. ॲक्च्युली गुरुपौर्णिमेचा आज माझा खूप छान प्लॅन होता, पण माझा सगळा प्लॅन गेला फिसकटून. कारण मला गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी मला घरी भोजनदान करायचं होतं, घरी पूजा वगैरे करायची होती, पण माझा सगळा प्लॅन गेला फिसकटून. मला काहीच नाही करता आलं, कारण माझी जरा तब्येत नाही आहे बरी. बघा चेहऱ्यावर वगैरे सगळी थोडीफार सूज आलेली आहे आणि पायांवर वर पायांवर पण सूज आली आहे. असं चे होतो मला थोडासा त्रास, कारण पिरियड म्हटलं की मला अजिबात सहन नाही होत, खूप त्रास होतो. असो, आता काय करणार. खूप प्लॅन होता आजच्या दिवशी काय काय करायचं, आणि मी माझ्या मैत्रिणीला बोलली पण होती की <clears throat> माझ्याकडे आज कार्यक्रम असेल, पण रात्री मी त्यांना सांगितलं की सगळं कॅन्सल करावं लागेल म्हणून, आणि त्यामुळे मी त्यांना सांगून टाकलं की उद्याचा सगळा प्रोग्राम कॅन्सल करायचा आहे. आणि बाहेर पाऊस पण एवढा पडतोय ना, धो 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 खूप पाऊस पडत आहे बाहेर. कालपासून दोन दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे दोन दिवसापासून. आणि आमच्या बाजूला कसं नाला आहे आणि तो नाला एवढा तुडुंब भरलेला आहे ना, तो पूर्ण नाला भरला की नाला पुढे गेला ना का नाल्याच्या आजूबाजूला चाळी आहेत, तर त्या चाळीमध्ये पूर्ण पाणी भरतं. त्या सगळ्या लोकांच्या घरात पाणी जातं. बिचारे रात्र असो दिवस असो पूर्ण सामानाची त्यांच्या वाट लागते. जेव्हा आम्ही चाळीत राहत होतो आमच्या घरात जास्त पाणी येत नव्हतं, एक दोन वेळाच आमच्या घरात फक्त पाणी आलं, पाणी भरलं होतं. त्याच्यानंतर काय आमच्या घरात पाणी भरलं नाही, कारण आमचं घर फार दूर आहे. आणि हा नाल्याच्या बाजूला जी लोकं आहेत त्यांना तर दरवर्षी हा सगळा त्रास सहन करावा लागतो. कधी ह्या चाळी तुटतील, बिल्डिंग होतील आणि कधी ते बिल्डिंगमध्ये राहायला येतील आणि बिल्डिंगमध्ये राहायला येतील त्यानंतर त्यांचा हा सगळा त्रास संपणार आहे. नाहीतर जेव्हा जेव्हा पाऊस भरपूर पडला, नाला भरला की त्यांच्या घरात पाणी आलंच आलं. असं सगळं आहे. जेव्हा पाऊस जास्त येतो तेव्हा हे सगळं आमच्याकडे चालूच असतं. तर आज माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस पण आहे, मैत्रिणीच्या सॉरी मैत्रिणीच्या मुलीचा वाढदिवस आहे. तर तिने एक छोटंसं सेलिब्रेशन ठेवलेलं आहे, तर संध्याकाळी तिकडे पण जायचं आहे.
तर आज आहे माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा वाढदिवस. तर त्याच्यामुळं आज संध्याकाळी तिने बोलवलं आहे. छोटंसं सेलिब्रेशन आहे, तर तिकडे जाऊन येईल संध्याकाळी आणि दाखवेल तुम्हाला तिकडे काय काय सेलिब्रेशनमध्ये काय काय आहे ते. छोटंसं आपलं आहेच, जास्त मोठं नाही आहे, आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये मिळून. ठीक आहे, तर आता मी भेटेन तुम्हाला direct celebration.
Two thousand years later.
हे आले का आम्ही निघू, जास्त दूर नाही जायचं आहे, इथेच पहिल्या माळ्यावर आम्ही जाणार आहोत. माझी मैत्रीण खालीच राहते, तर हे आले की मग आम्ही निघू घरी. आता आम्ही निघतोय बड्डेला. हे घरी आलेत, तर चला आता भेटूया बड्डेच्या इकडे. चला घरीच येतात. आता आम्ही आलोय बड्डे लोकेशनवर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Vaidu. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
ती बघ.
अरे ये कौन है? माँ बेटी है.
ही आहे बर्थडे गर्ल आणि बर्थडे गर्लचे पप्पा. Happy birthday. सगळी रेडी तयारी झालेली आहे. सगळी आमची फॅमिली ऑलमोस्ट आलेली आहे. अजून
हे परत पार्टी कॅन्सल.
आम्ही येण्या अगोदर केक कट झालेला आहे आणि इकडे डिस्ट्रीब्युशन पण चालू झालेलं आहे.
आणि आम्हाला राग पण आलेला आहे.
सॉरी, माझी हालत.
नको मुष्ट विरटचं. अगं हे दे ना इकडं. शाने उरा टाकणार आणि टाकणार अशी काय करते? मी काय कमी एवढं एवढं हातात घेतो.
मीनाक्षी काकी, थांब बाळा, ते बघ तो ती ए, ती दे रुपाली, रुपाली.
हा.
भरलेली नाही, भरलेली नाही.
दे, ह्याच्यावर टाका पटापट त्या.
वरती ढाकून ठेवायला.
आली.
केक वाल्याने तिकडे बसायचं असतं.
कर पुढे.
ए, बरोबर केक वगैरे टाका आणि केक डिस्ट्रीब्यूट वाल्याने व्यवस्थित केक डिस्ट्रीब्यूट करा.
बेस ठेवा, बेस.
विद्या दे का गं?
लवकर फटाफट.
हो, आता बघ कशी शिस्तीत बोलते.
द्या द्या.
मला
अजून एक प्लेट दे ना. हा,
ए मला
घेऊन जाते हा मी.
ए, मला शिव्या देताना मग कशी बोलते.
कशाला त्या काकांना मारत होता रे? त्यांना का मारत होता?
गॉगल काढून टाकले माझे.
म्हणते गॉगल काढ, गॉगल.
फिल्मी आहे, फिल्मी आहे, फॅमिली नाही, फिल्मी आहे.
तर विचारलं तर
त्याला पण दे.
माझं पण फिफ्टी सिक्स.
अगं, स्माईल दे. अशी पप्पी घे तिच्या गालावर दोघे मिळून. अरे, दोघे मिळून.
Bye.
Thank you for
Thanks for the coming. Late coming. Thanks.
Night में भी इवनिंग में भी late coming, no
चल, जाऊ.
Bye bye.
problem. Thank you and so much.
Bye guys.
Bye guys.
जवळ आहे, नरवणी स्कूलच्या जवळ आहे.
सगळा प्रोग्राम
Two thousand years later.
संपल्यावर आलेलं हे एक स्पेशल कपल. सगळे आता घरी जात आहेत आणि हे प्रोग्रामला येत आहेत आहे ना. द्या द्या द्या. Bye bye. आम्ही आलो आत्ता घरी बड्डेवरून. छान झाला बड्डे. छोटंसं सेलिब्रेशन होतं, पण त्या छोट्याशा सेलिब्रेशनमध्ये आम्ही खूप धमाल मस्ती केली आणि छान ओव्हरऑल बड्डे छान झाला. तर आत्ता घरी आलो आहे, जेवण वगैरे करू आणि तुम्हाला भेटू आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेशनमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.